Smart Ahmednagar news.
सोमवारी सासवड येथे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी मूकमोर्चाचे आयोजन. पुरंदर, बिहार बुद्धगया येथील जगभरातील बौद्ध अनुयायांचे श्रद्धास्थान असलेल्या महाबोधी महाविहारांचा ताबा बुद्धम अनुयायांना देण्यात यावा या मागणीसाठी भिक्खू संघाच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती समर्थन कृती समिती पुरंदर तालुका यांच्या वतीने सासवड येथे सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महाबोधी महाविहार मुक्ती कृती समितीच्या वतीने देण्यात आली. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949चा ट्रस्ट कायदा रद्द करून महाविहार बुद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी भिक्खू संघाच्या वतीने बुद्धगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी रमाई आंबेडकर बुद्धविहार अशोकनगर सासवड येथे पुरंदर तालुक्यातील भीमसैनिक व बुद्धम अनुयायी यांच्या वतीने रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वसंमतीने वरील निर्णय घेण्यात आला आहे. मोर्चाची सुरुवात रमाई आंबेडकर बुद्धविहार अशोकनगर सासवड येथून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून करण्यात येणार असून अशोकनगर ते अमर चौक मुख्य बाजार पेठेतून सदर मोर्चा सासवड नगर परिषदेतील छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सदर मोर्चा शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते प्रशासकीय इमारत सासवड पारगाव येथे जाणार असून प्रशासकीय इमारत येथे मागणीचे निवेदन पुरंदरचे तहसीलदार मा विक्रम राजपूत साहेब यांच्यामार्फत देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदय, पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना देण्यात आल्यानंतर मोर्चाची सांगता होईल असे सर्वानुमते ठरले. यावेळी बुद्धगया महाबोधी महामुक्ती आंदोलन समर्थन समितीचे कार्यकर्ते यांसह अनेक बुद्ध अनुयायी उपस्थित होते. पुरंदर तालुक्यातील तमाम बौद्ध अनुयायांनी, भीमसैनिक यांनी आपली राजकीय सामाजिक संघटनेची पदे बाजूला ठेवून तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे अनुयायी व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमसैनिक म्हणून या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहनही कृती समितीच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी शामराव जगताप.